आपण पाहत आहे M24 news.
Islampur शहरात विनापरवाना होर्डिंग लावल्यास होणार कडक कारवाई. शहराचे विद्रुपीकरण रोखण्यासाठी मुख्याधिकारी राहुल मर्डेकर यांनी ही मोहीम हाती घेतली आहे. इस्लामपूर शहरात यापुढे कोणी व्यक्ती, संस्था किंवा पक्ष, संघटना यांनी विनापरवाना होर्डिंग्ज, बॅनर, पोस्टर, जाहिराती, झेंडे लावल्यास मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र मालमत्ता विरूपण प्रतिबंधक कायद्याखाली कारवाई करणार असल्याचा इशारा मुख्याधिकारी राहुल मर्ढेकर यांनी दिला आहे. याबाबत पालिका प्रशासनाकडून प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हणले आहे की शहराचे विद्रुपीकरण रोखण्यासाठीची ही मोहीम राबवली जात आहे. ज्या ठिकाणी नो डिजिटल झोन केला आहे तेथे कोणालाही परवानगी दिली जाणार नाही. जाहिरात करण्यासाठी पालिकेने शहरातील 47 ठिकाणे निश्चित केली आहेत. त्याच ठिकाणी परवानगी घेऊन अशी जाहिरात करता येणार आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने 2011 साली दाखल झालेल्या जनहित याचिकेवर जुलै 2017मध्ये निर्देश देताना या महाराष्ट्र मालमत्ता विरूपण प्रतिबंधक कायदा स्थापित केला आहे. या कायद्यानुसार 3 महिने कारावास आणि 2000 रुपये दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. तर डिजिटल झोन जाहीर झालेली ठिकाणं अशी आहेत. पालिका प्रशासनाने गांधी चौक, मोमीन मोहल्ला, जुनी भाजी मंडई, तहसील कार्यालय चौक, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील परिसर आणि आष्टा नाका येथील राजाराम बापू पुतळा परिसरात नो डिजिटल झोन जाहीर केला आहे. त्यामुळे यापुढे या परिसरात कोणालाही जाहिरात करता येणार नसल्याचे मुख्याधिकारी राहुल मर्ढेकर यांनी M24 news चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी निलेश शिंदे, इस्लामपूर नगर परिषद येथे करनिरीक्षक या पदावरती कार्यरत आहे. सध्या मी डिजिटल परवानग्यांसंबंधात जी मोहीम हाती घेतलेली आहे त्या मोहिमेमध्ये नोडल अधिकारी म्हणून कार्यरत आहे. <clears throat> आपल्या सर्वांना माहीतच आहे की माननीय न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये PIL 155 जी जनहित याचिका दाखल करण्यात आली होती, त्यामध्ये जे शहराचं विद्रुपीकरण होतं त्या संबंधाने एक महत्त्वाचा निर्णय माननीय न्यायालयाने 2017मध्ये जाहीर केला होता. <clears throat> त्यामध्ये शहरामध्ये जे बॅनर, बोर्ड, फलकांच्या माध्यमातून जे विद्रुपीकरण होतं त्याला प्रतिबंध करण्यासाठी न्यायालयाने आपल्याला एक गाईडलाईन्स आखून दिल्या होत्या. त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं आता आपण सध्या शहरामध्ये पण रोखण्याची एक मोहीम हाती घेतलेली आहे. त्या मोहिमेमध्ये आपण सध्या शहराचे नो डिजिटल आणि डिजिटल झोन असे आपण साधारण 6 नो डिजिटल झोन जाहीर करण्यात आलेले आहेत. तसेच एकूण 47 डिजिटल झोन या ठिकाणी आपण राखीव ठेवलेले आहेत. ज्या ठिकाणी आपल्याला नगर परिषदेची विहित शुल्क भरून परमिशन घेऊन त्या ठिकाणी आपल्याला बॅनर लावता येते. <clears throat> तर यामध्ये माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार प्रामुख्यानं माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा यामध्ये सातत्याने आढावा आहे. माननीय मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपली ही जी मोहीम आहे ती सुरू आहे. तर आपल्या माध्यमातून मी आपल्या शहरवासियांना एवढंच आवाहन करू इच्छितो की <clears throat> जर आपल्याला काही शुभेच्छांचे किंवा व्यावसायिक जाहिराती करायच्या असतील तर नगर परिषदेची रितसर परवानगी घेण्यात यावी. त्यामध्ये जो नगर परिषदेचा विहित केलेला शुल्क आहे तो शुल्क भरणा करून नगर परिषदेची जागा नेमून देईल त्याच ठिकाणी आपण त्या जाहिरातींचं प्रदर्शन करावं, ही आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्व शहरवासियांना जाहीर आवाहन करतो. त्यामध्ये माननीय न्यायालयाने जे आदेश दिले होते 2017मध्ये, त्यामध्ये आपल्याला मालमत्ता महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध अधिनियम 1995 यानुसार आपल्याला कारवाईचे आदेश हे स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेले आहेत. त्यामध्ये साधारण 2000 रुपयेपर्यंत दंड किंवा 3 महिन्यापर्यंतचा कारावास किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तर या कायद्यानुसार आपल्याला कारवाई होऊ नये याकरिता सर्व नागरिकांनी आपल्याला सहकार्य करावं, ही या ठिकाणी मी आपल्यासमोर विनंती करतो.